नमस्कार. पूर्वीच्या काळापासून, अगदी राजे रजवाडे होते त्यावेळेपासून नद्यांच्या किनाऱ्यावरती लोकवस्ती असायची. त्याला कारणही तसेच होते. बारा महिने सर्वांना पाणी, शुद्ध स्वच्छ पाणी, माणसे आणि जनावरे आणि शेतीच्या सिंचनासाठी हवे असायचे. आजही पाहिलं मोठमोठी शहरे, अगदी खेडीसुद्धा प्रमुख नद्यांच्या किनाऱ्यावरती आहे. अगदी पुणे घ्या, कोल्हापूर, सांगली, अहमदाबाद, अनेक शहरे, दिल्ली असू द्या. मात्र हे जल हळूहळू लोकवस्तीमुळे लोकांना जीवनाचा आनंद घेता यावासाठी येण्यासाठी पाणी अत्यावश्यक आहे. मात्र पुढे याच लोकांच्या चुकीच्या वागण्यामुळे या सर्व नद्या प्रदूषित होत आहेत. आजकाल पुण्याच्या जवळचे बरेच फोटो पेपरमध्ये येत आहेत. अगदी हिरवा गालिचा टाकल्यासारखे नदीच्या पात्रातील जलपर्णीचे फोटो असू द्या किंवा फेसाळलेले केमिकल नदीमध्ये सोडलेल्याचे फोटो असू द्या. C O D, B O D याचे प्रमाण प्रचंड, त्याचा रेशोही कुठं मेंटेन केला जात नाही. E T P plant, S T P plant बसवून जे वापर केलेलं पाणी आहे ते रिसायकल करण्यासाठी आवश्यक त्या गोष्टी कागदावरतीच दिसत आहेत. अगदी छोटी छोटी खेडी घेतली, अगदी आपल्या नीरा नदीच्या काठावरची सर्व ग्रामपंचायती, घनकचरा, ओला कचरा, सुका कचरा याच्यासाठी प्रचंड निधी पूर्वीच्या सरकारने दिलेला होता. बंदिस्त गटाराच्या योजना आल्या, संडास बाथरूम अद्ययावत झाली, त्याच्यामध्ये वापरले जाणारे हार्पिक असू द्या किंवा अन्य कोणतेही केमिकल असू द्या, हे केमिकलने ते धुवून त्याचं जे पाणी आहे ते थेट नदीच्या प्रवाहामध्ये येते. मी एक वैद्यकीय व्यवसाय करत असल्यामुळे मला या गोष्टीची काळजी वाटते की एकतर शेतकरी सेंद्रिय शेतीपासून बाजूला चाललेला आहे, त्याचे युरिया आणि इतर रासायनिक खते वापरण्याचे प्रमाण वाढत आहे. ते गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये तिपटीने वाढलेले आहे आणि याचे अंश जे वॉटरमध्ये पाण्यामध्ये मिसळत आहेत ते पाण्याचे स्तोत्र प्रदूषित करत आहेत. ते पाणी पिण्यासाठी योग्य राहत नाही. त्याचबरोबर अशा पद्धतीचे योग्य ट्रीटमेंट न केलेले पाणी, मग ते नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत किंवा केमिकल इंडस्ट्री किंवा साखर कारखाने किंवा कत्तलखाने याचे पाणी कोणतीही ट्रीटमेंट न करता मुख्य प्रवाहामध्ये सोडायचे आणि त्या प्रवाहातील पाणी नदीच्या बंधाऱ्यामध्ये अडवून त्याच्यावरती जी शेती आम्ही करतो, भाजीपाला पिकवतो, गहू पिकवतो, तो गहू खरंच खाण्यासाठी योग्य आहे का? माझ्या मित्रांचे काही ग्रुप्स आहेत, त्यामध्ये रेसिड्यू फ्री फार्मिंगसारखे किंवा ऑर्गॅनिक फार्मिंग, सेंद्रिय शेतीचे ग्रुप्स आहेत. हे सर्व मान्य आहे की आमच्याकडे सेंद्रिय म्हणून आम्ही त्याला रासायनिक खत घालणार नाही, त्याला कोणतीही पेस्टिसाइड्स फवारणार नाही, परंतु दुर्दैवाने सेंद्रिय पाणी उपलब्ध नाही. खरंच यावरती संशोधन कराल तेवढे थोडे आहे. रिसेंटली मी महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवरती जाऊन नीरा नदीचा रिसेंट एकोणीस दोन हजार एकोणीस वीसच्या आसपासचा अहवाल वाचला. काही महिन्यामध्ये मग सांगवीचा पूल असेल किंवा त्याच्यावरतीच्या ठिकाणचे असतील, अगदी शिरवळच्या जवळचे सॅम्पलचे टेस्टिंग आहेत, सर्व विंडो ड्रेसिंग केलेले रिपोर्ट्स आहेत की गेल्या वेळेला कसं ते प्रदूषण जास्त होतं, आता कसं कमी झालेलं आहे. प्रश्न हा आहे की आमच्या परिसरामध्ये कॅन्सरचे रोगी वाढत आहेत, पोटाच्या विकारांचे रोगी वाढत आहेत. आरोग्याचे गंभीर प्रश्न निर्माण होण्याअगोदर आपण सावध होणार आहोत का? कारण सर्व ग्रामपंचायती आपल्याच लोकांच्या, सर्व नगरपंचायती, नगरपालिका, महानगरपालिका आपण लोकच राहत आहोत. वास्तविक महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड हे आमच्यासारख्या सामान्य डॉक्टरच्या पाठीमागे हात धुवून लागतं की आमच्या दवाखान्याला जर बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टचं लायसन पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये एक क्रायटेरिया आहे, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाचा क्लिअरन्स लागतो आणि तिथं E T P S T P plant असल्याशिवाय तो मिळत नाही. जे जुने दवाखाने त्याच्या शेजारी हा प्लांट बसवण्यासाठी जागा उपलब्ध नसताना त्याची सक्ती केली जाते. ते नसेल तर विनापरवाना हे दवाखाने आजही चालू आहेत.
मात्र दुसऱ्या बाजूला मोठमोठाले कारखाने, कत्तलखाने यांच्याशी काय गोष्टी होतात किंवा नेत्यांच्या आशीर्वादाने हे सर्व प्रकरण वेगळ्या पद्धतीवर नेण्याचा विषय असतो की काय माहीत नाही. नुकतेच माळेगाव कारखान्याच्या आसपास मिथुन आटोळे नावाच्या युवकाने याबद्दल लाक्षणिक उपोषण करून लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. लोकांनो, आत्ता सावध व्हा. भविष्यात घरटी कॅन्सर, घरटी रुग्ण हे दिवस येण्याअगोदर आपण सर्वांनी सावध होऊया. कारण हे एकट्या सरकारचं काम आहे असं नाही. कारण गावामध्ये आपणच राहतो, आपणच आपला कचरा नदीच्या पुलावरून नदीमध्ये फेकत असतो, मृत जनावरे फेकत असतो, जनावरं खाऊन जे बाकीच्या गोष्टी उरतात त्याही नदीच्या पात्रात सोडून देत असतो. अगदी नदीच्या कडेला सर्व स्मशानभूमी आहेत. आपल्या प्रियजनांच्या अस्थिचं विसर्जनसुद्धा याच नदीपात्रामध्ये आपण करत असतो. आपण कुठेतरी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि वेगळ्या पद्धतीनं आपल्याला हे करता येईल का हे पाहिलं पाहिजे. गतवर्षी माझ्या मातोश्रींचे दुर्दैवी निधन झाले. फाटा देण्यासाठी मी त्या अस्थी माझ्या घराच्या अंगणामध्ये अस्थी आणून त्याच्यामध्ये वृक्षाचे रोपण केले. काही अस्थींचे रोपण तिथे स्मशानभूमीमध्ये केले. नाममात्र एक दोन अस्थी पूजेसाठीच्या पंढरपूरला ती माळकरी असल्यामुळे तिथे नेऊन त्याचा विधिवत विसर्जन केले, ते पण वेगळ्या कुंडामध्ये. मित्रांनो, शेवटी एकच सांगणे आहे की प्रदूषणापासून स्वतःला आणि स्वतःच्या कुटुंबाला आणि पर्यायाने गावाला आणि तुमच्या भागाला आणि जमल्यास राज्याला वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.